407. तीन आकडे, व्यवसायासाठी योग्य वाहन, अगणित भावना, कामगिरी, आनंद, मालकीचा अभिमान, यश, विश्वास, सुरक्षितता, देखभालीचा कमी खर्च. 30 वर्ष, एक व्याख्या, यशाची गाडी. मूळ टाटा 407च्या प्रस्तुतीसोबत 1986 सालापासून प्रवासाला सुरुवात झाली. एक असं वाहन जे भारताच्या वाढत्या गतीची कहाणी रचण्यास सक्षम आहे. एक असं वाहन जे विकासासाठी सक्षम आहे असं नाही, तर ते स्वतःही त्यासोबतच विकसित झालं आहे. ग्राहकांच्या फायद्याचा शोध घेत इतक्या वर्षांच्या अभ्यासाद्वारे टाटा 407ने अनेक रूपं धारण केली. त्यातील प्रत्येकाने समान यश प्राप्त केलं. 407च्या ग्राहकांनी प्रयत्नांची परिकाष्ठा केली आणि त्याचं यशही प्राप्त केलं. ग्राहक भिन्न आहेत, तरीही त्यांच्यात साम्य आहे, कारण ते सगळे एका कहाणीमुळे एकत्रित बांधले गेले आहेत. 407ची कहाणी.
टाटा 407चं सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य मला असं वाटतं की हिचा ॲव्हरेज जास्त आहे. एक मेंटेनन्स फ्री गाडी आहे आणि मार्केटमध्ये गर्दीमध्ये जिथे वाटेल तिथे गाडी पाठवा, काही अडचण येत नाही. खूप अप्रतिम गाडी आहे. दरवेळी नवीन तंत्रज्ञानासह गाडी मिळते. आताच मी दोन गाड्या एकदम खरेदी केल्या आहेत. दरवेळी ह्यात काही ना काही वैशिष्ट्य मिळतील चांगली अशी.
माझ्याकडे टाटा 407 आहे. त्याने मी कुठेही जायचं असो, सिलिगुडी, दुर्गापूर, आसनसोल, तसंच स्थानिक भागातही मी फिरतो. बाहेरगावीही जातोय. मी गेली 15 वर्ष ही गाडी वापरतोय. गाडीचं मायलेज वगैरे सगळं चांगलं आहे.
आम्ही टाटासोबत 18 वर्षापासून जोडले गेलेलो आहोत आणि टाटाचा खूप चांगला सहयोग आम्हाला मिळत आला आहे आमच्या प्रगतीसाठी. जशी जशी टाटाची प्रगती होते, तशी तशी माझ्या व्यवसायाचीही प्रगती होते. आज माझा मुलगा मला माझ्या कामात मदत करतो आहे. त्याचंही हेच मत आहे की टाटा गाडी खूप चांगली गाडी आहे.
2016मध्ये मी तीन 407 गाड्या खरेदी केल्या. 407 pickup ही गाडी छोट्या छोट्या गल्ल्यांमधून अगदी सहज निघते. याशिवाय हिचा मेंटेनन्स कमी आहे आणि सर्व्हिस पण चांगली आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. मला या गोष्टीचा खूप आनंद होतो आहे की टाटा आपल्या ह्या योगदानाचे 30 वर्ष पूर्ण करतायत. त्यांच्या यशासाठी तसंच पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.
याचप्रमाणे प्रत्येक कहाणी एकापेक्षा एक विशेष ठरून वर्षागणिक टाटा 407 ने हृदयस्पर्शी काम केली आहे आणि परिवर्तन सुद्धा घडवून आणलं आहे.
याचं सेमी फॉरवर्ड केबिन म्हणजे ड्रायव्हिंग सीटचा पुढचा भाग हा खरंच खूप फायदेशीर आहे. जर समजा अपघात झालाच तर अशावेळी ड्रायव्हरला सुरक्षित राहायला मदत करतो. माझ्याकडे या घडीला सांगायचं झालं तर 15 ते 20 टाटा 407 गाड्या आहेत आणि मला वाटतं त्यातल्या सगळ्याच्या सगळ्यांनी आतापर्यंत जवळपास 3 लाख किलोमीटर किंवा त्याच्या आसपास प्रवास केला आहे आणि या दरम्यान मला कुठलीही मोठी अडचण आलेली नाही. टाटा 407 ही या क्षणी माझ्या परिवाराचाच एक भाग झालेली आहे आणि ही मला माझी रोजीरोटी कमावून देते. तसंच ही या उद्योगामध्ये, या सेवेमध्ये 30 वर्ष पूर्ण करते याचा मला खूप मनापासून आनंद होतोय आणि हा आनंद साजरा करणारी पुढेही अशीच अनेक वर्ष येतील.
407 गाडी मी दूध वाहतुकीसाठी वापरतो, खाद्यपदार्थ वाहतुकीसाठीही वापरतो. प्रत्येक ठिकाणी ही गाडी आरामदायक आहे. कुठेही गल्लीबोळात सहजपणे शिरते. माल चढवण्यात उतरण्यात कसलीही अडचण येत नाही.
माझ्याकडे 18 टाटा 407च्या गाड्या आहेत. टाटा 407ची लोडिंग क्षमता खूप जास्त आहे, त्यामुळे ती आमच्या व्यवसायासाठी खूप फायदेशीर ठरते. म्हणूनच मी ही गाडी खरेदी केली. टाटा 407चा रेडियन्स खूपच कमी असल्यामुळे अरुंद रस्त्यावर सुद्धा मी चालवू शकतो. त्यामुळे मला हॉटेल्स आणि फॅक्टरीमध्ये गॅस पोहोचवणं अगदी सोपं जातं.
हे ते जीवन आहे 407 ट्रकच्या परिवर्तन क्षमतेने त्यांना बाजारात अनन्यसाधारण दर्जा प्राप्त करून देण्यास मदत केली आहे. हीच ती क्षमता आहे जिने एक वारसा निर्माण करण्याची मुभा दिली आहे. एक असा वारसा जो अजोड आहे. एक वारसा ज्यात आहे सुरक्षितता, सशक्त कामगिरी, एकूणच मजबूती, उत्तम भार वाहून नेण्याची क्षमता, उत्कृष्ट वॉरंटी, 3 वर्ष किंवा 3 लक्ष किलोमीटर्ससाठी, देखभालीसाठी कमी खर्चिक, पुनर्विक्रीसाठी उच्च किंमत, आर्थिकदृष्ट्या सोपे, विस्तृत सेल्स सर्व्हिस आणि स्पेअर्स नेटवर्क आणि हो, टाटा ब्रँडचा विश्वास तसंच दर्जा.
सगळ्यात आधी मी माझ्या एका 407 गाडीने बिझनेसला सुरुवात केली होती. आता माझ्याकडे 20 407 गाड्या आहेत. तसंच आता माझ्याकडे टाटाच्या टोटल 40 गाड्या आहेत. यासाठी मी टाटा मोटर्सला खूप खूप धन्यवाद देतो की एका 407 गाडीपासून सुरुवात करून आता माझ्याकडे 40पेक्षा जास्त गाड्या आहेत. यासाठी टाटा मोटर्सचे खूप खूप आभार.
टाटामध्ये आमच्याकडे असलेल्या गाड्यांची संख्या जवळपास 40पेक्षा जास्त आहे. त्यामध्ये 407 ही आमच्याकडची सगळ्यात आवडीची गाडी आहे.
नमस्कार, माझं नाव पीटर आहे. मी मन्नूरचा रहिवासी आहे. माझा मंडप डेकोरेशनचा व्यवसाय आणि गेली मी या क्षेत्रात 28 वर्ष काम करतोय. टाटा 407 खरेदी करून मला आता 27 वर्ष होत आली. डेकोरेशनच्या सामानाची ने आण करण्यासाठी आम्ही हे सगळं वापरतो आणि हे वाहन वापरण्यासाठी खूपच अगदी सोयीचं आहे असं मला वाटतं.
अगदी आजही नानाविध उत्कृष्ट यशस्वी रूपांद्वारे टाटा 407चा वारसा जपला जात आहे. SFC 407 pickup, SFC 407 twin tier, SFC 407 EX, SK 407 tipper, LPT 407 EX आणि EX2, LPK 407 आणि आता नवीन BS4 product अर्पण करीत आहोत अतिउत्कृष्ट इंजिन 4S PCR सोबत, ज्याची वैशिष्ट्ये आहेत हाय पॉवर आणि पिकअप, वाढीव इंधन कार्यक्षमता, उत्तम ड्रायव्हेबिलिटी आणि ग्रेडेबिलिटी, कमी NVH आणि साफ एक्झॉस्ट एमिशन्स. 407च्या प्रत्येक रूपाचा एक विशिष्ट उद्देश आहे.
आज टाटा 407ला 30 वर्ष पूर्ण होत आहेत याचा मला खूप आनंद होतोय.
आज टाटा आपल्या ह्या योगदानाचे 30 वर्ष पूर्ण करतायत. त्यांच्या यशासाठी तसंच पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.
टाटा 407 30 वर्ष पूर्ण करत आहेत हे ऐकून खरंच खूप आनंद झाला आम्हाला.
टाटा 407ने आपली 30 वर्ष पूर्ण केली आहेत. आम्हीही 407 सोबत 30 वर्षांपासून जोडले गेलो आहोत. खूपच मस्त गाडी आहे.
टाटाने लोकांच्या हृदयात तसंच मनातही आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मार्केटमध्ये प्रत्येक क्षणी स्वतःला सिद्ध केलं आहे आणि आम्ही टाटासोबत असल्याचा आम्हाला अभिमान आहे.
दोघेही म्हणजे टाटा आणि त्यांचं वाहन टाटा 407 हे खरंच खूप मोठे अचिव्हर्स आहेत आणि जेव्हा तुम्ही स्वतःहून त्यांच्यासोबत हात मिळवता तेव्हा ते तुम्हाला यशाच्या मार्गावरून चालण्यास मदत करतात.
407चे प्रत्येक नवे रूप आधीपेक्षा वेगळी सुंदर कहाणी रचित आहे. गोष्ट जी 3 अंकात लिहिली गेली आहे, गोष्ट जी एका वाक्यात स्पष्ट केली आहे, गोष्ट जी लक्षावधी लोक जगले आहेत, गोष्ट जिचं नाव आहे टाटा 407, यशाची गाडी.